कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढे बघणार नाही. कुठल्याही टोकाची भूमिकाची मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात मी अधिकारी पण बघणार आहे, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. सुरुवातीला मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वापार चालत आलेले आहेत त्यांना कुठेतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं, चॅनलला कुणी इव्हेंटला सांगणार आहे, जे कुणी वर रिव्हरवर वर्क करेल त्याचं लायसन्स, हे जे रील वील तुमचे बनतात ना ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे, त्याच्यामध्ये कुणाला मला टार्गेट करायचं नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला पक्षांना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, म्हणतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्याला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये मला कळलं तर मी पोलिसांना आताच तिथं, जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वागत असेल आणि हे नव्याचे 9 दिवस नाही, सातत्य पुढे राहिलं पाहिजे. पुढच्या वेळेस येताना मुक्कामाच्या तयारीने येईल. मी आल्यावर जी काही कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहेत त्याची पाहणी करेन. लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची मी नोंद घेईन. त्याच्या संदर्भामध्ये 25, 15 अमके तमके 10 लाख द्या, 5 लाख द्या, त्यांची सुद्धा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील, त्यामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आता जे काही स्टेटमेंट कुणाकुणाचे चाललेले आहेत त्याच्यात किती तथ्य आहे, किती सत्य आहे, किती असत्य आहे, ती चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार खंडणीचे शिरोडकर. मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा, मला बुके द्यायचा, मला पांडुरंगाची द्यायची, विठ्ठलाची द्यायची, पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यात ठेवा ना. त्यांचे काय विचार आहेत, इतर काय गोष्टी आहेत. आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय दादा आलाय आता, तर ते डोक्यातनं काढा, ते डोक्यातनं काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी वागू नका. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, इथं अनेक जण माझ्या अनेक वर्षापासूनचे संबंध असणारे काही नवे पण कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्या गोष्टी माझ्या होतील. जेवढं मी माझं काल कॅबिनेटच्या वेळेस धनंजयने पण सांगितलं की दादा इथं 32-36 कोटी रुपये बिल थकलं आणि पाणी धरणामध्ये, पण बीडकरांना प्यायला पाणी नाही का, बिल भरलं नाही. जसं शिस्तही लावायला लागेल नियमाप्रमाणे आता त्या.